नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज या ठिकाणी मी तुमच्यासमोर सध्या चालू असलेल्या उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथे चालू असलेल्या कुंभमेळ्याबद्दल माझं काव्य सादर करणार आहे. या कुंभमेळ्याबद्दलच्या अनेक प्रतिक्रिया सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये असंख्य प्रतिक्रिया ह्या आपल्याच धर्माच्या लोकाच्या टिंगलटवाळी करणाऱ्या आहेत. याच्याबद्दल त्या सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्यांनी थोडं आत्मचिंतन करावं की कुणाच्या श्रद्धेवर ही टिंगल टवाळी करणं योग्य आहे काय? आपण स्वतःला शोधलंय का कधी? मग दुसरे एखादे काही करायला लागलेत तर त्याच्याबद्दल आपण का म्हणून जळफळाट करायचा? कशाबद्दल? तुम्हाला त्याचा काय त्रास आहे? तुम्हाला तुमच्या जगण्याचं स्वातंत्र्य आहे, त्यांना त्यांच्या जगण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि असं असताना मग हा विनाकारण वाद का पेटवता? याच्याबद्दल मी आज भाष्य माझ्या काव्यातून केलेलं आहे. व त्या ठिकाणी पंतप्रधान गेले, गृहमंत्री गेले, अमके गेले, तमके गेले. अहो, हे पूर्वापार चालत आलंय. या ठिकाणी बिगर BJPचे पंतप्रधानसुद्धा खूप लोक गेलेले आहेत कुंभमेळ्याला, डुबकी मारून आलेले आहेत. त्यांचेही कॅमेऱ्यामध्ये टिपलेले चित्र आहेत, तेही व्हायरल झालेली आहेत. त्यावेळेस का कशी काय अशी काही टीका झाली नाही? त्यावेळेस कशी कोणी टीका केली नाही? म्हणून मी कवी या नात्यानं, कारण कवीनं बरोबर निर्भीड असं लिहिणं आवश्यक आहे की जे आजच्या काळामध्ये आपल्याला दिसून येत नाही. तर कुणी कोणाच्या धर्मावर आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही. आणि दुसऱ्याच्या धर्मावर तर सोडाच, पण आपल्याच धर्माची, आपल्याच परंपरेची, आपल्याच श्रद्धेची तुम्ही टिंगल करता. काय म्हणावं याला, काय म्हणावं तुमच्या वृत्तीला? आणि म्हणून ऐकूया माझी आजची वात्रटिका. मी त्याला टायटलच असं दिलंय की कुंभ मेळ्यातले निकुंभ. आता निकुंभ कोणाला म्हणतात हे तुम्हाला माहीत नसलं तर सांगतो. निकुंभ हा कुंभकर्णाचा मुलगा होता, त्याला हनुमंतानं त्याचा वध केला. ही रामायणात कथा आहे, ही माहीत नसली तर वाचा एकदा. म्हणजे ज्याला रामायणावरच विश्वास नसेल तर त्यानं वाचू नये, परंतु किमान त्याची टिंगल थांबवावी, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून ऐकूया की कुंभमेळ्यातले निकुंभ.
त्रिवेणी संगमावरचा प्रयागराज संधी साधूंच्या टोळ्यात आहे. सध्या कसं झालंय बघा, त्रिवेणी संगमावरचा प्रयागराज संधी साधूच्या टोळ्यात आहे आणि काहींचा खरा कुंभमेळा मोनालिसाच्या डोळ्यात आहे. अहो ती निरागस लेकरू रुद्राक्षाच्या माळा विकून पोट भरायला लागले आणि त्याचं तुम्ही बाजार मांडलाय, त्याचे तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल करायलात, त्याच्यात एडिट करायलात. काय म्हणावं तुमच्या वृत्तीला? हा, त्याचं नैसर्गिक देखणं सौंदर्य याचं तुम्ही काय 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 करायलात? काय तुम्ही काय म्हणावं, काय काय उपमा द्यावी तुमच्या वृत्तीला? आणि म्हणून मी हा समाचार घेतलाय त्या सगळ्या लोकांचा की त्रिवेणी संगमावरचा प्रयागराज संधी साधूंच्या टोळ्यात आहे आणि काहींचा खरा कुंभमेळा फक्त मोनालिसाच्या डोळ्यात आहे. बाजार म्हटलं की तिथे काही सहा दाती दुसे चौसे असतात. आता सहा दाती दुसे चौसे हे जर तुम्हाला कळत नसेल तर जुन्या लोकांना विचारा. बैलाच्या बाजारामध्ये काही बैल सहा दात पूर्ण झालेले आले की ते तरुण बैल असतात. काही दुसे म्हणजे अत्यंत कवळ्या वयाचे ज्यांना दोनच दात आहेत, आणि काही चौसे म्हणजे मध्यम वयाचे असे बाजारात बैल असतात. तर तसंच बाजार म्हटला की तिथे काही सहा दाती दुसे चौसे असतात आणि जत्रा कुठलीही असू द्या त्यात हौसे नवसे गवसे असतात. <laughs> बरोबर आहे की नाही? कुणी महामंडलेश्वर झाली असली तर त्यात असे काय आकरीत घडले? कुणी महामंडलेश्वर झाली तर त्यात असे काय आकरीत घडले? आणि लव जिहादापेक्षा संन्यास घेतला तर कुणाच्या बापाचे काय बिघडले? लव जिहादापेक्षा हे तर बरं आहे, भगवे वस्त्र धारण करणं. आसुरी आनंद मिळवण्यासाठी कुणी उचललेला विडा असतो. आसुरी आनंद मिळवण्यासाठीच कुणी उचललेला विडा असतो आणि आपल्याच धर्माची टिंगल करण्याचा काहीच्या अंगात किडा असतो. कितीही लबाडी केली तरी कुणाला सोबत काय न्यायचे आहे? कितीही लबाडी केली तरी कुणाला सोबत काय न्यायचे आहे? आणि ठरलेल्या दिवशी सर्वांनाच मातीच्या कुंभासोबत जायचे आहे. बघा, त्रिकालाबाधित सत्य हे. तुम्ही हे जे टीकाकार आहेत ना सगळे टिंगल टवाळ्या करतात ना, त्यांना सुद्धा मातीच्या मडक्याबरोबरच जायचंय, त्यांनाही ताटीवरच झोपायचंय एके दिवशी. हे अंतिम सत्य लक्षात ठेवा. आणि म्हणून कितीही लबाडी केली तरी कुणाला सोबत काय न्यायचे आहे? ठरलेल्या दिवशी सर्वांनाच मातीच्या कुंभासोबत जायचे आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. वात्रटिका आवडली असेल माझी, हे माझं काव्य आवडलं असेल तर नक्कीच तशी कमेंट करा. नसेल आवडलं तर तीही कमेंट करा की तुम्ही खूप नालायक आहेत, काही बोलायला तुम्ही. तसंही एकदा मला ट्रोल करा, काही हरकत नाही, तयारी आहे माझी. परंतु नक्कीच आपली प्रतिक्रिया द्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद.